जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब लाईक आणि बेल वर क्लिक करा आपली जनता न्यूज मध्ये ब्रेक नंतर आपलं सर्वांचं स्वागत महत्त्वाची बातमी नवनिर्वाचित खासदार डॉ मोल कोले यांचा नागरी सत्कार समारंभ हडपसर ससाने नगर येथे हडपसर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडी आणि इतर संलग्न पक्षांच्या संयुक्त विद्यमानं पार पडला सदर कार्यक्रमास माजी राज्यमंत्री बाळासाहेब शिवरकर माजी आमदार महादेव बाबर माझे महापौर दादा जगताप माझे उपमहापौर बंडू गायकवाड निलेश दादा मगर शिवसेना शहर प्रमुख संजय मोरे स्वीकृत नगरसेवक नितीन आरू आसिफ मणियार अजित ससाणे अविनाश काळे तसेच महाविकास आघाडीचे हडपसर विधानसभा मतदारसंघाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते ससाणी नगरमधील आणि पंचक्रोशीतील सर्व सार्वजनिक मंडळाचे कार्यकर्ते मतदार बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते सदर कार्यक्रमाचे आयोजन माजी नगरसेवक योगेश बापू ससाणे यांनी केले होते काल त्यांचा वाढदिवस असल्यामुळे त्यांच्या वाढदिवसानिमित्त चिंतन तसेच दुसऱ्यांदा निवडून आलेले खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा नागरी सत्कार आयोजित केला होता सदर कार्यक्रमात साडेतीन ते चार हजार पेक्षा जास्त नागरिक उपस्थित होते सदर कार्यक्रमामध्ये प्रवीण तुपे यांनी सर्व घटकांना श्रेय दिला महादेव बाबर यांनी शिवसेनेच्या प्रत्येक कार्यकर्त्यांचे आभार मानले दादा जगताप यांनी महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षातील सर्व आजी माजी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानून पवार साहेब यांच्या मागे आपण सर्वजण उभे राहिलो नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये योगेश बापू ससाने यांनी विधानसभेसाठी तयारीला लागल्याच्या ला ला चर्चा संपूर्ण हडपसर मतदारसंघामध्ये ऐकायला मिळत असून त्यांनीही या चर्चेला सकारात्मक कृतीतून उत्तर देऊन हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाकडून निवडणुकीचा बिगुल वाढदिवसाच्या निमित्तानं साधून तुतारी वाजवून केलेलं दिसून आलं जास्त मत यावर्षी मिळालं त्याच्यामध्ये आपलं आरक्षण का वाटा सुमारे साडेचार हजार यावेळी की यावेळेस आमचं दोन हजार एकोणीस सालीच्या आमच्यावरती टॅम लागला होता मायनसचा तो पुसला गेला आणि लोकसभेची निवडणूक आहे ही प्रभागाची नाही त्यामुळे साडेपाचशे पेट मातापिक्के काढलं जात आजकाल काही जणांनी बोट लावले मातापिक्के मिळाले वगैरेचे हरकत नाही आमच्याकडे नाही आमच्याकडे पण नाही तुमच्यासारखे दहावीस टक्के घेतले असते गेल्या वर्षामध्ये तर शंभर जास्त पैसे खर्च केले असते आणि देखील मिळवलं असत असो काही जणांना ज्या गाव जेवण असतं ना गाव जेवण त्यावेळी थंडीच्या वर्णामध्ये गाव टाकण्याची सवय असते त्याला शब्द करत जनता न्यूज साठी राकेश वाघमारे पुणे જનતા ન્યૂઝ નવા શોધ નવી બાતમી